सोलापुरातील विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलाव अर्थातच कंबर तलाव जवळ बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास गाडी काढण्याच्या किरकोळ कारणावरून तुफान हाणामारीचा प्रकार घडला. दोघांवर दारूच्या बाटल्या फोडून हल्ला करण्यात आला असून पोलिसांनी तातडीने कारवाई करीत दोघांना ताब्यात घेतले. आसिफ शेख व तन्वीर शेख अशी त्यांची नावे आहेत. जखमींमध्ये जुबेर मौलासाब शेख राहणार सोलापूर, शौकत अत्तार राहणार दोन नंबर झोपडपट्टी यांचा समावेश आहे. विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळ पार्क केलेली गाडी काढण्यावरून वादाची ठिणगी पडली. ताब्यात घेतलेले दोघे नमूद ठिकाणी दारू पीत बसले होते. जखमी जुबेर शेख यांनी गाडी काढण्यासाठी आणि सरकण्याची विनंती केली. यावरून वाद वाढला. चिडलेल्या दारू पीत बसलेल्यांनी जुबेर शेख यांच्या तोंडावर तर शौकत दावल याच्या हातावर दारूची बाटली फोडून गंभीर जखमी केले. यात एकाच्या नाकावर सुद्धा बाटली लागल्याने रक्त येत होते. या घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुलकर्णी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जमावाला पांगवत दोघांना ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे या तलावाच्या वॉकिंग ट्रॅक जवळ अनेक जण दिवसा ढवळ्या दारू पीत बसत असतात. त्यामुळे या दारू पिणाऱ्या लोकांवरती आळा घालण्यात यावा अशी मागणी लोकांनी केली आहे.